दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी त्र्यंबकेश्वर येथील पंचायत समितीच्या आवारात मोठ्या संख्येने लोकांची गर्दी दिसून आली. त्यांच्याकडून माहिती घेतल्यानंतर असे समजले की गेले सहा महिने लोकांनी आपली घरे अर्धवट ठेवलेली आहेत, मात्र अजूनही त्यांना अनुदानाचे हप्ते मिळालेले नाहीत. काहींचा पाया पूर्ण होऊनही जिओ टॅगिंग सुद्धा झाले आहे, तरी देखील हप्त्यांची वाट त्यांना पाहावी लागते. घरकुल योजनेतून पंधरा हजार रुपये फक्त पायाभरणीसाठी आले असून एक लाख वीस हजार रुपये मिळणे अपेक्षित असताना अर्धेच पैसे पंचायत समितीच्या कामकाजावर खर्च होत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जातोय.
कोणती ग्रामपंचायत? वाघेरा.
गाडीला रोज आणायचा तो पाच का चार दिवस येईल याला. गाड्या का लोका करून काढायचं याला. थोडा हप्ता पडू राहिला मॅडम ना पक्क लिहून घ्यायचा, चला घेऊ. आपले काय ते काय घरी पडलेत का पैसे का काय आपले आणायचे आहेत करून.
कोरडे ब्राह्मणवाडी. आज गेले सहा महिने झाले लोकांना चेक पडले, आज परत आपल्या खात्यात पैसे बी पडले नाही, काहीच नाही, कुठलीच अडचण नाही, खात्यामध्ये सगळं व्यवस्थित आहे. आणि आलो का इथं अशी भीड राहते, कॅम्प्युटर बंद, हे हो, सकाळपासून भुकत आणं यायचं, इकडे बसायचं, संध्याकाळी घरी जायचं, असं किती दिवस, सहा महिने झाले.
इथं काय सांगितलं जातं तुम्हाला?
इथं काही रिप्लाय नाही देत, मशीन बंद, साईट बंद, आपण काय बोलणार इथं?
गर्दीची येऊन बसायची.
गर्दीतून या बरं, एवढे गर्दीमध्ये नंबर लागता लागता लागत नाही, काहींचा लागते तर काहींचा लागत बी नाही.
या परिस्थितीबद्दल घरकुल विभागाचे विस्तार अधिकारी दादा आहेर यांना विचारणा केली असता त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. त्यामुळे अधिकारी स्वतःला मालक समजतात की काय असा प्रश्न आता लोकांमध्ये उपस्थित झालाय. जनतेचे म्हणणे आहे की या गरिबांच्या घरकुल योजनेचे काम ग्रामपंचायत स्तरावरच पार पाडले जावे, जेणेकरून त्यांना त्रास होणार नाही. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.